मूळव्याध झाला असेल, कोंब जाणवत असतील, सूज आणि आग होत असेल तर या कळ्यांचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला आराम वाटेल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, या आहेत कांचनार या वनस्पतीच्या कळ्या. आकर्षक अशी जांभळ्या रंगाची किंवा गर्द गुलाबी आणि पिवळ्या रंगाची फुले येणाऱ्या कांचनार वनस्पतीच्या प्रजाती आपण आपल्या परिसरात पाहतो. या संपूर्ण झाडाचेच आपल्याला अनेक प्रकारे उपयोग होत असतात. मूळव्याध झाला असेल, पोट साफ होत नसेल किंवा कोंब जाणवत असतील तर याच्या कळ्या वाळवून त्यांची पावडर बनवून ठेवावी आणि त्यामधील अर्धा ते पाव चमचा एवढी पावडर मधासोबत किंवा एक कप कोमट पाण्यासोबत घ्यावी. सकाळ संध्याकाळ हा उपाय काही दिवस नियमित केल्याने कोंब सुकून जातात, पोट देखील व्यवस्थित साफ होऊन जाते. यासोबत जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने आहारातील पथ्ये आणि व्यायाम प्रकार ठरवून घ्यावेत आणि हा उपाय करावा. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा.